हे महाशय प्रत्येक खेळून पैसे कमवत होते. यांना जर एवढी पैशाची कमतरता असेल तर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सांगा, यांना भीक म्हणून आम्ही एक एक दोन दोन रुपये त्यांच्या घरापर्यंत पोहोच करण्याची जबाबदारी आम्ही घेतो.
एक लक्षात ठेवावं, आज सकाळी अजित पवारांकडून आम्हाला वेगळ्या अपेक्षा होत्या, परंतु ते फक्त एक दोन चार सेकंद बोलून आणि त्यांनी काढता पाया घेतला आणि ह्या प्रकरणापासून स्वतःला दूर ठेवायचा प्रयत्न केला. दादा, एक लक्षात घ्या, आमच्या छाव्यावर हात उचलला गेला आहे. सूरज चव्हाणचे ते दोन्ही हात त्याच्या गळ्यात लटकले अशा आम्ही राहणार नाही, कारण मराठवाड्याच्या छाव्या आम्ही आहोत.
सगळे जमले आणि आज आम्ही एक बॅनर फाडलेलं राष्ट्रवादीचं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संभाजीनगरमध्येच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात एकही बॅनर राष्ट्रवादीचं दिसणार नाही आणि सूरज चव्हाणला आम्ही फटके दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
हे chhava संघटना आजपर्यंत चाललेली आहे आणि म्हणून सांगतो chhava, अजित दादा, तुम्ही कायमस्वरूपी मराठ्यांचा विरोध केलेला आहे, तुमच्या चुलत्यांनी सुद्धा maratha आरक्षणाला विरोध केलेला आहे. तुम्ही या पद्धतीने वागू नका आणि या पद्धतीने असे भाडोत्री गुंड घालून आम्ही तुम्ही आमच्या कार्यकर्त्यावर जर हल्ला करत असाल तर याचा तुम्हाला विचारलाच जाईल.
करायचा का? करायचा का? अरे शेतकऱ्याला विरोध करणे हरामखोरांचं करायचं काय? या सूरज चव्हाणचं करायचं काय? अरे अजितदादाचं करायचं काय? अरे सूरज चव्हाणचं करायचं काय? या सूरज चव्हाणची हकालपट्टी, या सूरज चव्हाणावर तीनशे सात दाखल.
तीव्र आणि एक मोठं आंदोलन सुरू.
अरे या
कृषी मंत्री कोकाटे पत्ते खेळाची वेळ आलेली आहे आणि या पत्त्याच्या पायी सरकारला जर
अजूनही अनेक पदाधिकारी आहेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय सांगाल?
दिसले नाही तुम्ही, आता आले का?
जय जिजाऊ. काल परवा संसदीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोकाटे साहेब हे रम्मी खेळताना, रम्मी खेळून पैसे कमावताना दिसत होते. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे, कामगारांची हलाखीची परिस्थिती आहे. अशा वेळेमध्ये काहीतरी यांच्या हिताचे काय हे महाशय प्रत्येक खेळून पैसे कमवत होते. यांना जर एवढी पैशाची कमतरता असेल तर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सांगा, यांना भीक म्हणून आम्ही एक एक दोन दोन रुपये त्यांच्या घरापर्यंत पोहोच करण्याची जबाबदारी आम्ही घेतो. हे निषेध म्हणून आमचे कार्यकर्ते काल त्यांच्या प्रदेश अध्यक्षाला एक लोकशाही पद्धतीने निवेदन देत असताना एक suraj chavan नावाचा हरामखोर या माजुडा कार्यकर्ता त्या ठिकाणी आला व आमच्या घाडगे नावाच्या व्यक्तीला अतिशय अतिशय अमानुष पद्धतीने त्यांनी मारहाण केली. हे कुठेतरी निषेधार्ह आहे. छावाचा इतिहास आहे, संभाजी ब्रिगेडचा इतिहास आहे. येणारा काल कालचा काळ तुमचा होता, पण येणारा काळ हा आमचा आहे. तुम्हाला नक्कीच जशाच तसं उत्तर मिळेल, नक्कीच जशाच तसं उत्तर मिळेल. धन्यवाद.
लातूर या ठिकाणी आणि शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून ज्या जनतेने ज्या मंत्र्याला निवडून दिलं तो मंत्री विधान भवनामध्ये पत्ते खेळत होता, म्हणून ते निवेदन त्या ठिकाणी द्यायला गेले असताना त्या ठिकाणी एका राष्ट्रवादीच्या गुंडाने त्या अमानुषपणे असे छावाला मारहाण केली. म्हणून आमचा chhava संघटनेचा इशारा आहे त्या अजित पवारच्या पक्षाला आणि अजित पवार यांना की तुम्ही यानंतर तुमचा कोणताही मंत्री तुम्ही महाराष्ट्रात या मराठवाड्यात येऊन दाखवा, तुमची सभा आणि तुमचा कार्यक्रम ही chhava संघटना उधळल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
chhava संघटनेचा.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे सब दोस्त है अपने.
सगळे सगळे प्लेयर अलग अलग.
काल लातूरमध्ये जी घटना झाली, chhava संघटनेच्या पदाधिकाऱ्याला अमानुषपणे मारहाण केली. जर कृषी मंत्री विधानसभेमध्ये पत्ते खेळत असेल आणि जर कार्यकर्ते त्यांना पत्त्याचा कॅट भेट देत असेल तर त्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. जर कृषी मंत्री manikrav kokate यांनी जर लवकरात लवकर राजीनामा नाही दिला व सूरज चव्हाणचा जर पक्षाने हकालपट्टी नाही केली तर यापुढे मराठ्याचा कोणताही नेता, मराठ्याचे कार्यकर्ते त्या हरामखोर सूरज चव्हाणला यांना त्यांना महाराष्ट्रामध्ये बंदी घालू.
आपण बघतोय संभाजीनगरमध्ये वर कार्यकर्ते बॅनर फाडतायत आणि बॅनर फाडण्याचं हे सर्व चालू आहे. आपण बघतोय कशा पद्धतीने हे बॅनरची आपले हे बॅनर फाडत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये आक्रमक होताना सर्व पदाधिकारी, सर्व राष्ट्रवादीचा निषेध आपण बघतोय.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या सत्ताधीशांचा आम्ही जाहीर निषेध करतो, या सत्ताधाऱ्यांचा महायुतीचा आम्ही जाहीर निषेध करतो. यांना यांच्या कार्यकर्त्यावर अंकुश ठेवता येत नाहीये. जर जमत नसेल तर सत्तेतून पाय उतर व्हा, हेच आम्ही अजित पवारांना म्हणणार आहे. अजित पवार आणि त्याच्या कार्यकर्त्यांना आज खूप मस्ती चढलेली आहे, सत्तेची मगरुरी चढलेली आहे, परंतु यांची सत्तेची मगरुरी आम्ही उतरल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही छावे आहोत, छावे. या अगोदर संजय मुखर्जीचे दोन हजार दोन मध्ये काय हाल आम्ही केले होते I S ऑफिसरचे, फक्त त्याच्या अंगावर चड्डी आम्ही ठेवली होती. याच प्रकारची अवस्था सूरज चव्हाणची आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि सत्तेमधले जर आम्हाला कोणी आडवे आले तर त्यांचाही वेगळ्या प्रकारे समाचार घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं मात्र नक्की.
आपल्यासोबत आंदोलक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत.
जय शिवराय. सर्वप्रथम आज सरकारच्या या नालायक कार्यकर्त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
आमच्या एका छाव्यावर हात उगारण्याची हिंमत राज्य सरकारच्या एका मस्तवाल कार्यकर्त्यांनी केलेली आहे. त्याला पलता भुई थोडी होईल अशी अवस्था आम्ही त्याची केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की एक लक्षात ठेवावं. आज सकाळी अजित पवारांकडून आम्हाला वेगळ्या अपेक्षा होत्या, परंतु ते फक्त एक दोन चार सेकंद बोलून त्यांनी काढता पाया घेतला आणि ह्या प्रकरणापासून स्वतःला दूर ठेवायचा प्रयत्न केला. दादा एक लक्षात घ्या, आमच्या छाव्यावर हात उचलला गेला आहे. सूरज चव्हाणचे तर दोन्ही हात त्याच्या गळ्यात लटकले अशा आम्ही राहणार नाही, कारण मराठवाड्याच्या छावे आम्ही आहोत. परंतु तुमच्या सत्ता सत्तेमधले सत्तेचे माज असणारे पुढारी जर आम्हाला कुठे आडवे आले तर तिथंच त्यांना आडवं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही छावे आहोत अण्णासाहेबांचे, आम्ही छावे आहोत सन्मान्य देवीदास वर्जे सरांचे. आणि दोन हजार दोनमध्ये आपल्या सर्वांना माहीत असेल, लातूर या ठिकाणी अण्णासाहेब जावळेंच्या नेतृत्वाखाली एक मस्तवाल I S ऑफिसरला कपडे फाटूसर आम्ही त्याला त्या जोरदार त्याचा समाचार आम्ही घेतला होता, कारण की आम्ही छावे आहोत. त्यानंतर अनेक अधिकाऱ्यांचे वेगवेगळ्या प्रकारे समाचार घेण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि आज तर आमच्या विजय घाडगे पाटलावर हल्ला करायचं काम तुम्ही केलं हरामखोरांनो. अरे तुमचा दम असेल तर एक एक या, आम्ही छावे काय आहोत तुम्हाला दाखवून देऊ. आणि आता हे सूरज चव्हाणला कळेलच आणि त्याला आवरू पाहणाऱ्या किंवा त्याला साथ देणाऱ्या तटकरेंना सुद्धा आम्ही सोडणार नाही, एवढं मात्र लक्षात घ्या. तुमचा मस्तवालपणा आता आम्ही खपून घेणार नाही. त्यामुळे तटकरेंना काल या मराठवाड्यातून काढता पाया घ्यावा लागला. तुम्हाला एकच सांगतो, तटकरे जर आज धाराशिवमध्ये थांबले असते तर त्यांच्या लक्षात आलं असतं मराठवाड्यातले छावे काय करू शकतात ते. यापुढेही तुम्हाला आम्ही लक्षात आणून दिल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, या महाराष्ट्रामध्ये मला आपल्याला स्पष्ट सांगायचं आहे की पूर्णवेळ गृहमंत्री नसल्यामुळं ते ॲडिशनल पद गृह मुख्यमंत्र्याकडे आहे. आमची पर्सनल विनंती असणार आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की तात्काळ तुम्ही गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्या. महाराष्ट्रामधली कायदा व सुव्यवस्था बिघडत चाललेली दिवसेंदिवस व पोलीस प्रशासनावर या गुन्हेगारांवर तुमचा कुठलाही अंकुश राहिलेला नाही. त्यामुळं या महाराष्ट्राला पूर्णवेळ गृहमंत्री द्या अशी आमची आपल्याला विनंती असणार आहे.
आजचं जे बॅनर काढलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या छावाचे विजयकुमार घाडगे यांनी जो कृषी मंत्र्यांनी पवित्र सभागृहामध्ये जे रम्मीचं गेम खेळत होते त्याचा निषेध एक प्रतिकात्मक आंदोलन करण्यासाठी लातूर येथे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे यांच्या समोर एक प्रतिकात्मक आंदोलन करण्यासाठी गेले होते. त्यांना ह्या गुंडांनी झुंडशाहीने मारहाण केली, त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी आज सगळे जमलो आहे. आणि आज आम्ही एक बॅनर फाडलेलं आहे राष्ट्रवादीचं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संभाजीनगरमध्येच नाही संपूर्ण महाराष्ट्रात एकही बॅनर राष्ट्रवादीचं दिसणार नाही. आणि सूरज चव्हाणला आम्ही फटके दिल्याशिवाय शांत बसणार नाही. manikrav kokate याचं तोंड काळं काय केल्याशिवाय याचा राजीनामा जर नाही घेतला तर आम chhava पद्धतीने आम्ही त्याचा राजीनामा घेतल्याशिवाय शांत बसणार नाही.
बिगारीची घ्या ना.
ते नंतर कॉड लावू ना, तुम्हाला ऐक आवाज ऐकायचा का? डबल घेऊ आपण, काही विषय नाही सर.
आज काल आमच्या लातूर येथील chhava maratha युवा संघटनेच्या कार्यकर्त्यावर जो भ्याड अशा प्रकारचा गांडू हल्ला केला, ते हल्ला करणारे जे राष्ट्रवादीचे भाड जे भाडोत्री कार्यकर्ते आणलेले होते, अजितदादाचे कार्यकर्ते, अजितदादा तुला सांगणे, छावाच्या नादी लागू नको. chhava हा छावाचा आहे, chhava हा कोणाला भीत नाही आणि आजपर्यंत आम्ही कोणाच्याही नाही वाटे गेलेलो नाही. अराजकीय अशा पद्धतीने chhava संघटना आजपर्यंत चाललेली आहे आणि म्हणून सांगतो chhava अजितदादा तुम्ही कायमस्वरूपी मराठ्यांचा विरोध केलेला आहे, तुमच्या चुलत्यांनी सुद्धा maratha आरक्षणाला विरोध केलेला आहे. तुम्ही या पद्धतीने वागू नका आणि या पद्धतीने असे भाडोत्री गुंड घालून आम्ही तुम्ही आमच्या कार्यकर्त्यावर जर हल्ला करत असाल तर याचा तुम्हाला विचारलाच जाईल. आणि तुमचा तर पत्ते खेळतात हो, हां, हे पत्ते खेळण्याची जागा आहे का? त्या ठिकाणी रमी खेळण्यावर या ठिकाणी त्या गेमवरच बंदी आहे. जर तो गेमवर बंदी असताना सुद्धा जर विधान भवनामध्ये तुमचा कोकाटे एक शेतकरी असताना आणि त्या शेतकऱ्याच्या निवेदन घेऊन गेलेल्या तुमच्या सुनील तटकरेकडे आणि त्या लोकांना आजपर्यंत अटक होत नाही. सगळ्यांना अटक झाली पाहिजे. जे जे तुमच्या त्या व्हिडिओमध्ये दिसत ना मारणारे त्या सगळ्यांवर मोका कायदा लावला पाहिजे, तरच जे थांबणारे. आणि अजितदादा त्या कोकाट्याचा राजीनामा घे आणि ते कोण तो भाडकं होतो ना, तो कोण तो या ठिकाणी तो हल्ला करणार आहे, नाव नाही घेत आम्ही, तो असं फडतूस लोकांचं नाव घेणार नाही आम्ही, कारण chhava हा बत्तीस वर्षापासून काम करणारा chhava आहे, आज नाही. या ठिकाणी जन्म दिलेला chhava, छावाच्या नादी लागायचं नाही, छावाचा नादच वेगळा आहे. त्यामुळं अजितदादा लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा बारामती दूर नाही, आम्ही तुमच्या घरी येणार.